मुस्लिम समुदायास देण्यात आलेले SBC 5% आरक्षण त्या संदर्भातील शासन आदेश आणि काढण्यात आलेले परिपत्रक रद्द करण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयामुळे मोठा भूकंप झालेला आहे. यामुळे मुस्लिम समुदायात मोठ्या संतापाची लाट उसळली असून सरकार मुस्लिम समाजाला शिक्षणापासून वंचित ठेवू शकत नाही. तुम्ही 5% आरक्षण काढून घेतले तर मुस्लिम रस्त्यावर येईल असे होणार नाही. आम्ही आमच्या समाजाची जबाबदारी आता घेणार असल्याबाबतची माजी खासदार इम्तियाज जलील यांनी पत्रकार परिषदेमार्फत आपली आक्रमक प्रतिक्रिया व्यक्त केली.
कॉमन फॅक्टर काय होता की मुस्लिम समाजाचा जे एज्युकेशन बॅकवर्डनेस आहे ते सर्व समाजापेक्षा जास्त आहे. सगळ्यात जास्त ड्रॉप आउट, आठवी पर्यंत शिकलं ड्रॉप आउट, नववी पर्यंत शिकले ड्रॉप आउट, सहावी पर्यंत शिकले ड्रॉप आउट. तर सगळ्यात जास्त पर्सेंटेज जे होता ते मुस्लिम समाजाचा होता. आणि त्या आधारावर जेव्हा हे कमिटीची रिपोर्ट टेबल करण्यात आली होती तर हे मागणी झाली होती की मुस्लिम समाजाला 10% रिझर्वेशन देण्यात यावा करके. सरकारने, भारतीय जनता पार्टी आणि दुसरी जे सरकार होती त्यांनी विरोध केला होता. मॅटर कोर्टामध्ये गेला आणि कोर्टाने आपल्या सगळ्या कमिटीचा रिपोर्ट बघितल्यानंतर कोर्टाने हे आदेश दिलं होतं की Muslim community is the most backward as far as education is concerned and the government needs to help them, protect them. म्हणून कोर्टाने सांगितलं होतं की जसा 10%ची मागणी होती, 5% एज्युकेशन मध्ये देण्यात यावं. आता ते एज्युकेशन मध्ये होतं. आता कायद्याने जे अध्यादेश काढण्यात आला होता 2014 मध्ये, त्याच्यानंतर त्याचं रूपांतर कायद्याने व्हायला पाहिजे होतं. हे लिगल ऍस्पेक्ट आहे. मग सत्तेमध्ये बसलेले जे जे लोक होते तेही आपल्याला दावा करत होते की आम्ही सेक्युलर आहे. त्यांची जबाबदारी होती की त्याला एक बिल आणून ते ऍक्ट मध्ये रूपांतर करायला पाहिजे होतं. त्यांनी तसं केलं नाही. आता भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे, अजितदादांची जे सरकार आहे ते वाट बघत होते की कधी मुसलमानांना याच्यातून काढून घ्यावं आणि त्यांना रस्त्यावर आणावं. मी सरकारला स्पष्टपणे सांगतो की जेव्हा रात्री मी हे बघितलं, मी एक ट्विट केलं आणि त्याच्यामध्ये सांगितलं की आम्ही आमच्या समाजाची जबाबदारी आता घेणार आहे. तुम्ही हे समजू नका की मुस्लिमांचं 5% रिझर्वेशन काढलेलं आहे तर ते रस्त्यावर येणार आहे. नाही, आज जे आहे जेव्हा जेव्हा तुम्ही मुस्लिम समाजाला शिक्षणापासून दूर करण्याचा प्रयत्न करत आहे, तुम्ही बघा UPSC मध्ये मुस्लिम समाजाच्या मुला मुलींचा पर्सेंटेज वाढत चाललेला आहे, डॉक्टर्सची संख्या वाढत चाललेली आहे, इंजिनियर्स वाढत चाललेले आहे. तुम्ही त्यांना जितकं दबाने की कोशिश कर रहे हैं वो उतना है तो जिद के अंदर आकर पड़ रहे हैं. आता तुम्ही हे काढलेलं आहे, आम्ही बघू आता काय करायचं आहे लिगली आणि सरकारकडून काय अपेक्षा ठेवावी, हा कमीत कमी त्यांच्याशी बोलू.
सर, स्पेसिफिक याला जबाबदार कोण आहे असं तुम्हाला म्हणायचं? कोई तो पर्सन रहेगा, कोई तरी पार्टी रहेगी, कोई तो सरकार रहेगा, कोई तो विरोधी पक्ष रहेगा.
काय आहे की आज आपल्याला मुस्लिम समाजाचे हितचिंतक म्हणणारे कोण आहे?
तर काँग्रेस आहे, NCP आहे, दोघं NCP, कारण आज दादा आहे नाही, दिवंगत आहे, आम्ही श्रद्धांजली देतो त्यांना, पण तेही आपल्याला सेक्युलर म्हणायचे. विधानसभेमध्ये बसणारे समाजवादी पार्टीचेही हे लोक होते. त्यांची हे जबाबदारी होती की त्यांनी तिथे एक बिल आणून ते रूपांतर करण्याची आवश्यकता होती कायद्याने, पण त्याचा त्यांनी केलेलं नाही आहे. आपल्याला संख्याबळ लागतं आणि ते संख्याबळ ऑपोजिशन सगळं एकत्र आलं असतं आणि त्याचा लीड हे सो कॉल्ड सेक्युलर पार्टीजने घेतलं असतं तर बहुतेक त्या अध्यादेशाचा आपण कायद्याने रूपांतर केलं असतं आणि आज ही वेळ आली नसती.
सर, पण आता पुढं काय हा एक प्रश्न आहे, कारण आंदोलनं करावी लागतात, संघर्ष करावा लागतो. ह्या महाराष्ट्रातल्या आरक्षणाचा एक इतिहास आहे. आता मुस्लिमांच्या समोर काय?
काय आहे की बघा, जेव्हा मराठा समाज रिझर्वेशन मागत होतो आम्ही त्याचं समर्थन केलं होतं की जे गोरगरीब मराठा समाज जे आहे, जरांगे पाटील साहेबांनी ज्याचा नेतृत्व केलं होतं, आम्ही त्याचं समर्थन केलं होतं की असं नाही आहे की मराठा समाजामध्ये सगळं लोक जे आहे खूप पैसे धनवान आहे, पुढारी मोठे मोठे आहे, जे गोरगरीब मराठा समाजातले आहे त्यांना रिझर्वेशन देण्यात यावे, आम्ही त्याचं समर्थन केलं होतं. मी एकदा हे पण सांगितलं होतं की ब्राह्मण समाजामध्येही असं नाही आहे की सगळं लोक खूप श्रीमंत आहे, त्यांना काही मदत करण्याची आवश्यकता नाही आहे. ब्राह्मण समाज का असू नये, त्या समाजातलेही काही गोरगरीब लोक असतील ज्यांना शिक्षण घेण्याची इच्छा आहे पण काही घेऊ शकत नाही, त्यांनाही रिझर्वेशनचा फायदा मिळाला पाहिजे. आणि त्याच अनुषंगाने इम्तियाज जलीलला कोणत्याही परिस्थितीमध्ये रिझर्वेशन पाहिजे नाही. आम्ही कम्पीट करू आणि आम्ही कम्पीट करून आम्ही पुढे कशा जाऊ हे आपण विचार करू. पण आमच्या समाजातलेही काही गोरगरीब आहे ज्यांना शिक्षण घेण्याची खूप इच्छा आहे पण घेऊ शकत नाही, असे लोकांना इकॉनॉमिक स्टेटस बघून त्याप्रमाणे त्यांना काही सवलत मिळण्यात यावा या मागणीचा आम्ही सातत्याने हे केलेला आहे. आता माझी अपेक्षा हे आहे की आमच्या समाजातले खूप सारे असे लोक आहे आणि विशेषकर आमच्या समाजातले काही मौलाना आणि काही मौलवी लोक आहे. आता निवडणूक आली तर ते निवडणूक आल्यानंतर ते आपल्या घराच्या बाहेर येतात. आमच्या शहरामध्ये आले होते एक मोठे मौलवी की याला आपल्याला हे मतदान करायचं आहे करके. आता तुम्ही फक्त 5 वर्षासाठी, 5 वर्षात एकदा तुम्ही येणार आहे की समाजाला आपलं राजनैतिक, आता समाजावर संकट आलेलं आहे, याचं नेतृत्व आमची अपेक्षा हे आहे की आमच्या समाजातले जे मौलाना आहे, जे राजनीतिकच्या वेळी इलेक्शनच्या 2 महिने 3 महिने अगोदर खूप ऍक्टिव्ह होता, कशामुळे होता, का होता हे सगळ्यांना माहित आहे. जसं बीडचं उदाहरण देतो, आमचा पराभव या कारणाने झाला, तिकडचे सगळ्या मौलवी लोकांनी हा निर्णय घेतला होता की आपल्याला अजित पवार सोबत जायचं आहे, लोकांनी त्यांना ऐकून दिलं मतदान. माझी अपेक्षा आहे हे सगळं मौलाना लोकांनी आता नेतृत्व करावे, आम्ही त्यांच्या मागे राहणार आहे. नाहीतर हे झालेलं आहे की 5 वर्ष रस्त्यावर आंदोलन आम्ही करू, लढाई आम्ही करू आणि निवडणूक आली की आमचे हे दुकान उघडायला हे काही लोक येतात, यांना मतदान करा, त्यांना मतदान करा, हे धंदे चालवतात. आता यांची जबाबदारी आहे की त्यांनी याचं नेतृत्व करा, आम्ही त्यांच्या मागे राहतो.
विखे पाटील असं म्हणतात की हा सगळा निर्णय न्यायालयाने घेतलाय, त्या सरकारची कोणतीही भूमिका नाही आरक्षण रद्द व्हावं.
विखे पाटील साहेबांनी थोडासा त्याच्या बाबतीत अध्ययन केलं असतं तर बहुतेक ते असं प्रकारचं उत्तर दिलं नसतं. कोर्टाने 2014 मध्ये काय निर्णय दिला होता, विखे पाटील साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब असू द्या किंवा सरकारमध्ये बाहेर विरोधी पक्षामध्ये जे बसलेले आहे, एकदा हायकोर्टाचा त्या निर्णय त्यांनी वाचा की कोर्टाने का असं म्हटलं होतं की Muslim community needs protection, Muslim community needs some help, क्योंकि एज्युकेशन के अंदर सबसे बॅकवर्ड. हे मी नाही बोललो होतो, कोर्टाने बोललो होतं, म्हणून त्यांना हे द्यावं लागलं होतं. नाही तर सरकारची तर मनशा तेच होती. त्यावेळी उद्धव साहेबांची सरकार होती या अजितदादाची होती या शरद पवार, ते महत्वाचं नाही आहे, कुणालाही द्यायचं नाही होतं खऱ्या अर्थाने. फक्त कोर्टाने जेव्हा हे निर्णय दिला होता म्हणून त्यांना हे नाईलाजाने द्यावं लागलं होतं. तर विखे पाटील साहेबांना मी पाठवतो ते कोर्टाची कॉपी.
तुमच्या ट्विटच्या पोस्टवर सुद्धा त्यांनी टीका केली. ते म्हणले की मुस्लिम समाज यामुळे जे आहे ते शिक्षणापासून दूर जाणार नाही, मात्र इम्तियाज जलील जे आहे ते राजकारणापासून दूर जातील अशी भीती त्यांना वाटत असेल.
मला याचा राजकारणाशी काय संबंध आहे तुम्ही सांगा ना, याचा राजकारणाशी काय संबंध आहे? यांना असं वाटत असेल की मुस्लिम समाजाला आता आपण 5% रिझर्वेशन देणार नाही तर ते रस्त्यावर येणार आहे. त्यांची अपेक्षा हे आहे की मुस्लिम समाजाचे युवा जे आहे ना त्यांनी शिक्षण घेऊ नये. ते काय करावं तर हे ऑटो रिक्षा चालवा, तुम्ही त्यांची गाडी धुतण्याचं काम करा, तुम्ही त्यांचं ड्रायव्हर होण्याचं काम करा, तुम्ही पकोडे वडे विकण्याचं काम करा, तुम्ही ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करा. कुणालाही हे पाहिजे नाही की मुस्लिम समाजाचा मुलगा, मुस्लिम समाजाची मुलगी जे आहे ते एज्युकेशन घेऊन डॉक्टर्स होऊ लागले, UPSC pass करू लागले, IAS IPS होऊ लागले. तर कुणालाही हे पाहिजे नाही. त्यांना असं वाटतं की ये समाज का काम तो जैसे इनकी सोच दलित समाज के बारे में थी कि ये दलित समाज को तो हम नीचे ही रखो, ये हमारे बराबर में आके बैठे नहीं करके उसमें, तर तीच मानसिकता जी आहे ना तर मुस्लिम समाजाच्या बाबतीत त्यांनी तयार केलेली आहे. त्यांना असं वाटतं की विखे पाटील या कुर्सीवर बसणार आणि एका दलित त्यांच्या पायावर बसणार, एका मुस्लिम त्यांच्या. नाही साहेब, आपण आपला हे विचार बदलून टाका. तुम्ही रिझर्वेशन द्या नाही द्या, समाज इतका सक्षम झालेला आहे की आम्हाला माहित आहे की आमच्या मुलांना मुलींना कशा प्रकारे शिक्षण द्यायचं आहे. आता रमजान येत आहे, आम्ही सगळं लोकांना हे आवर्जून हे सांगणार आहे, आपण जकातचा करोडो रुपया या देशामध्ये निघतात, ते शिक्षणावर खर्च करा. ते कोणत्या मशिदी बांधण्यासाठी किंवा धार्मिक स्थळ बांधण्यासाठी न करता शिक्षणावर, कारण पडेगा इंडिया तो बढेगा इंडिया. आणि मोदी साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब सगळ्यांनी याच्या बाबतीत विचार.